धुळे शहरातील कचरा संकलन करण्यासाठी पुणे येथील स्वयंभू कंपनीला कचरा संकलन करण्याचा ठेका देण्यात आला आहे. मात्र कचरा संकलन करण्याऐवजी दगड मातीचे संकलन करून त्यांचं वजन करण्याचा धक्कादायक प्रकार वरखेडी कचरा डेपोवरील वजन काट्यावर घडला आहे. सदरचा प्रकार मनपा आयुक्तांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी सदरचं प्रकरण उपायुक्तांकडे वर्ग करत उपायुक्त हेमंत निकम यांनी सदरच्या प्रकरणाबाबत चौकशी समिती गठीत करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणी मनपा प्रशासन दोषींवर खरंच गुन्हे दाखल करणार की पहिले पाढे 55 गिरवणार, याकडे धुळेकरांचे लक्ष लागून आहे. शहरातील ओला आणि सुका कचरा संकलित करण्याचं काम पुण्याच्या स्वयंभू कंपनीला देण्यात आलं आहे. त्याकरिता मनपा प्रशासन संबंधित ठेकेदाराला महिन्याकाठी लाखोचे बिल देखील अदा करत आहे. 7 वर्षांचा हा ठेका मनपाने संबंधित कंपनीला दिला आहे. मात्र कचरा संकलित करण्याचं काम देऊनही वजन काट्यावर कचऱ्याऐवजी दगड, माती, विटा यांचं वजन करून बिल काढले जात आहे. सदरच्या प्रकारामुळे धुळेकरांची फसवणूक होत आहे. याबाबत अनेक नागरिकांनी तक्रारी निवेदन देऊनही तात्पुरत्या स्वरूपात दंड केला जातो. मात्र नंतर परिस्थिती पुन्हा जैसे तेच होत असल्याने कचरा ठेकेदाराविरोधात धुळेकर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. सदरच्या ठेकेदाराला कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी देखील समोर आली आहे.
आपण जी तक्रार केलेली आहे आत्ता, त्या तक्रारीबद्दल सेपरेट टीम मी आता नियुक्त करतो आहे उद्यापासून, की जेणेकरून जो कचरा उचलला जातो आहे त्यात नक्की कचरा उचलला जातो आहे की दगड आणि माती सकट ते वजन केलं जातं आहे याची सविस्तर पाहणी केली जाईल. जर का त्यात दोषी आढळले कोणी तर त्याच्यावर कारवाई पण करण्यात येईल, दंडही त्या संबंधित ठेकेदाराला करण्यात येईल व इथून पुढं असा प्रकार घडणार नाही याची शाश्वती करण्याचा मी माझ्या जे काय माझे अधिकारी आहेत, जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत, त्या सर्वांना मी आता लेखी आदेश काढत आहे. दंड पण करणार आणि कारवाई पण करणार. आम्ही तेच म्हटलं, पाहून एकदा चौकशी करून अहवाल बनवावा लागेल, त्यानुसार दंड करायला लागेल ना, त्यानुसार योग्य ती कारवाई करू आम्ही.
धुळे लोकसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसने आयात केलेला उमेदवार परत पाठवा, अन्यथा काँग्रेसचे बूथ लावू देणार नाही. तसेच 2 दिवसात उमेदवार बदलण्याचा निर्णय वरिष्ठांनी न घेतल्यास वेगळा विचार करू, असा इशारा श्याम सनेर समर्थकांनी पक्षश्रेष्ठींना दिला आहे. श्याम सनेर यांच्या निवासस्थानी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आयात उमेदवार परत पाठवा, शोभा बच्छाव गो बॅक आदी घोषणा देत बच्छाव यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आहे. काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध करत आतापर्यंत काँग्रेसच्या 10 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. श्याम सनेर यांच्या समर्थनार्थ शिंदखेडा, साक्री, शिरपूर यांसह जिल्ह्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत बच्छाव यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. पक्षश्रेष्ठी उमेदवार बदलणार की ऐनवेळेस श्याम सनेर समर्थकांनी पकडलेला बंड शमविणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र काँग्रेसच्या उमेदवाराला धुळे पाठोपाठ मालेगावात होणारा अंतर्गत गटबाजीचा विरोध पाहता याचा फायदा भाजपा उमेदवाराला होऊन त्यांचा विजयाचा मार्ग सोपा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हे सर्व आव्हान रोखण्यात पक्षश्रेष्ठींना कितपत यश मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
काँग्रेसचा तालुका अध्यक्ष विजेंद्र उर्फ सोनूदादा जालसे. जेव्हा काँग्रेस पक्षाने धुळे लोकसभेची उमेदवारी घोषित केली, ज्यावेळेस आम्हाला कळालं की लोकसभेच्या बाहेरचा उमेदवाराला तिकीट गेलं, तेव्हा मी पहिला राजीनामा माझा हा काँग्रेस पक्षाकडे माझा दिलेला आहे. आणि त्यानंतर सतत राजीनामाचं सत्र हे आजपर्यंत आत्ताच्यापर्यंत चालू आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसात काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जर उमेदवार बदलला नाही तर या जिल्ह्यात काँग्रेस नावाला उरेल असं आम्हाला वाटतं. अनेक पदाधिकारी त्यांचे राजीनामे दिले गेलेले आहेत. ज्या निष्ठावंतावर अन्याय झाला ते आदरणीय श्यामदादा सनेर यांनी या जिल्ह्यात त्यांचं वयाचे 30 वर्ष पक्षासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून असेल, लोकांचे कामं करत न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा निष्ठेवंतावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता हा पेटून उठतो. आणि तुम्हाला दिसत असेल की कार्यकर्ता या जिल्ह्यात पेटून उठलेले आहेत. बाहेरचा उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार नाही असे काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक शपथ घेतलेली आहे. आणि आम्हाला कितीही लादण्याचा प्रयत्न केला बाहेरचा उमेदवार तरी आम्ही तुम्हाला सांगतो, पक्षश्रेष्ठींना देखील निरोप द्यायचा आहे आम्हाला या माध्यमातून की आम्ही बाहेरचा उमेदवाराचा प्रचार प्रसार मतदान अजिबात करणार नाही. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे, आमचा त्याच्यावर धिक्कार आहे. आम्ही एक वेळेस नोटा दाबू, परंतु बाहेरच्या उमेदवाराला मदत मतदान अजिबात आमच्याकडून होणार नाही, ही शपथ आम्ही घेतलेली आहे. म्हणून पक्षाला आमची विनंती आहे की आपण येणाऱ्या 2 दिवसात तुम्हाला अल्टिमेटम दिला होता, उद्या दुसरा दिवस आहे, उद्यापर्यंत पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा उमेदवार बदलण्याचा. जर पक्षश्रेष्ठींनी उमेदवार बदलला नाही तर धुळे जिल्ह्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून पदाधिकारीकडून मदतीची अपेक्षा ठेवू नये असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
68 गावांपैकी कमीत कमी सॉरी 153 कमीत कमी निम्मेच्या जास्त गावांमध्ये शोभाताई बच्छाव यांचे बूथ देखील लागणार नाही. ही जबाबदारी जर पक्षाने आमच्यावर अन्याय केला, जर आम्हाला न्याय दिला नाही तर त्याची भरपाई शोभाताई बच्छाव यांना पराजित करून आम्ही दाखवून देऊ की आमची ताकद, श्यामभाऊंची ताकद काय आहे. वास्तविक पाहता आज प्रचारासाठी वेळ दिला गेला पाहिजे होता, आजपासून प्रचार चालू झाला असता श्यामभाऊंचा, परंतु पक्षश्रेष्ठींचा काही चुकीचा निर्णयामुळे आज तिकिटासाठी वेळ वाया घालावा लागतोय.
जर वेळेवरच तिकीट श्यामभाऊंना जाहीर झालं असतं तर आज श्यामभाऊचा प्रचार चालू झाला असता. सोनू कुठेतरी दुसऱ्या गावात राहिला असता, मी कुठेतरी दुसऱ्या गावात राहिलो असतो, दादा कुठेतरी साक्री तालुक्यात राहिले असते. परंतु सर्व तालुक्यातील, साक्री तालुका, शिंदखेडा तालुका, धुळे तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आज तिकिटासाठी संघर्ष करावा लागतोय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News. धुळे जिल्हा परिषदेचे तत्कालीन सीईओ शुभम गुप्ता यांची बदली झाल्याने त्यांच्या निरोप समारंभाचे आयोजन जिल्हा परिषदेच्या भगवान बिरसा मुंडा सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक कामांचा उल्लेख करत त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यावर शुभम गुप्ता यांनी देखील मनोगत व्यक्त करत अनेक आठवणींना उजाळा देत सखोल असे मनोगत व्यक्त केले. पुढे अध्यक्षीय मनोगत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, मुख्य लेखा अधिकारी स्वरांजली पिंगळे, जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके, चारही पंचायत समितीचे गट विकास अधिकारी दिनेश महाले, किशोर पगारे, पंकज वाघ, पराग पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष शंकर खरात यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ we mom dad या फलकाचे विविध मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच फलक अनावरण कार्यक्रमानंतर भीमगीतांचा कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. यावेळी लहान मुलींनी भीमगीतांवर डान्स सादर केला. तसेच या कार्यक्रमात भीम जोश प्रस्तुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई संघर्षमय जीवनपट देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक दामोदर, धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अब्दुल रहेमान, RPIचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, ज्येष्ठ नेते SU Tayde, Anil Damodar, आयोजक शंकर खरात, नागसेन बागुल, सिद्धार्थ वाघ, योगेश पगारे, समाधान बैसाने तसेच धुळे शहरातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. फुलांनी आकर्षक असा सजवण्यात आलेल्या रथामध्ये महात्मा फुले यांचा पुतळा ठेवण्यात आला होता. सदर शोभायात्रेमध्ये धुळे शहरातील संपूर्ण समाज बांधव व फुलेप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. महिला भगिनीही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी शिवसेनेचे हिलाल माळी, हनुमंत वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, बाप्पू कलाने, गुलाब माळी, गंगाधर माळी, BN Birari, Dilip Deore, Milind Sonawane, प्राचार्य BH Jadhav, Vilas माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज धुळे धुळे भागातून मोठ्या संख्येने व जल्लोषाने महात्मा फुले यांची जयंतीनिमित्त रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव व फुले प्रेमी यांचा आज मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे व एकदम चांगल्या रीतीने व वाजंत्री बँड डीजेच्या सुशोभीकरणाच्या पद्धतीने व मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम एकदम जल्लोषात पार पडण्याचं काम महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
या निमित्ताने विविध
या कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पूर्ण सप्ताह या निमित्त आयोजन करण्यात आलं होतं व यावेळेस मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या एकदम लक्षवेधी होती. मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग व पुरुषांचा, युवकांचा सहभाग या भव्य शोभायात्रेला लाभलेला आहे.
मिरवणूक कुठे कशी काय?
आजची शोभायात्रा बालगोपाल व्यायाम शाळा येथून सुभाष चौक, गांधी पुतळा मार्गे आग्रा रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व महात्मा फुले पुतळा या इथपर्यंत आजचा हा शोभायात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त भव्य 3 दिवसीय भीमगीत महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता. शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी मंजुषा शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता व शनिवार दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी अशोक निकाळजे यांचा भव्य भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन माजी उपमहापौर नागसेन भाऊ बोरसे यांनी केलं आहे. स्थळ नागसेन नगर, सावित्रीबाई फुले पुतळ्याजवळ, देवपूर, धुळे.